चिंचवड विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या चार नगरसेवकांनी बंडाचा झेंडा उगारला असून काल पत्रकार परिषद घेऊन चिंचवडमधून नवीन चेहऱ्याला संधी द्या, अन्यथा आम्ही वेगळी राजकीय भूमिका घेणार असे महायुतीचे नेते आणि खुद्द अजितदादा यांनाच आव्हान उभे केल्याने शहरात खळबळ माजली आहे. पाहूया नेमके राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकाचे काय म्हणणे आहे.
दोन हजार एकोणीस दोन हजार नंतरची पोटनिवडणूक याच्यामध्ये जिंकणारा पण उमेदवार तोच होता आणि पडणारा पण तोच होता, लक्षात घ्या. मग बरोबर आहे की नाही? मग त्याच्यानंतर जर वेगळ्या चेहऱ्याला कदाचित नशिबाचा पण भाग असू शकतो. जिंकणाऱ्याचं जसं नशीब असतं तसं कदाचित पडणाऱ्याचं पण असेल. मग जर पडणाऱ्याचं नशीब जर त्यांना साथ देत नसेल तर मग चेहरा बदलायला काय
अजून एक प्रश्न आहे.
सांगलीचा उमेदवार असणार कुणी
का नसतो?
दोन हजार चौदा, एकोणीस आणि पोटनिवडणूक तिन्ही इलेक्शनला राष्ट्रवादीचा तिथं पराभव झाला.
कोणी असू शकतो ना.
यावेळेस तुम्हाला
त्यांनी या प्रश्नाचं
मी सांगितलं ना मी
विजय होण्याची
उत्तर दिलं ना, प्रश्नाचं उत्तर तुमच्या आधी दिलं त्यांनी, प्रश्न चर्चा आधी.
तुम्हाला की तिन्ही वेळेस जे जे चेहरे होते ना दोन्ही तिन्ही वेळेस ते चेहऱ्यांना अपयश येत असेल तर कदाचित माझ्या हाताची रेषा खराब असेल, म्हणजे राष्ट्रवादीच्या
चेहऱ्याची चेहऱ्याची
म्हणजे आम्ही जरा थोडस चेहरा बदलून बघू, हाताची रेषा बदलायचा प्रयत्न करू.
चेहऱ्याची चेहऱ्याची
म्हणजे म्हणजे आजची पत्रकार परिषद ही नाना काटेंच्या विरुद्ध अशी म्हणायची का?
हे कसलं विरोध
ऐका ना, मी तुम्हाला काय सांगितलं, समजा उद्या उदाहरण सांगतो, उद्या समजा भाऊ उमेदवार असेल किंवा मी उमेदवार असेल किंवा हा असेल, इथं तुम्हाला आमची गँग सगळी दिसणार.
तरी बघा, कुठलाही पक्ष असेल तो विचार करतो. आज आम्ही बल्कनी जर दहा वीस नगरसेवक साहेब असतील किंवा ठाकरे असतील यांच्या समोर गेलो तर आमचा इफेक्ट जास्त पडेल का एक इंडिव्हिज्युअल एका माणसाचा इफेक्ट जास्त पडेल?
साहेब काय आहे शेवटी
लक्षात घ्या, आज आम्ही वीस जण आहे. शेवटी आज जरी आपली पत्रकार इथं असतील तरी त्यांचं नाही नाही पुण्या मुंबईत त्यांचं नेत्यांचं लक्ष असतं, बारीक सारीक काय तुमच्या वर्तमानपत्रातून
जे भोसरीत घडलं ते इथंही घडणार.
हो नेते,
वाचतात, इलेक्ट्रिक मीडियातून पाहतात. तर लक्षात घ्या, जर आम्ही वीस आणि पंचवीस जण बरोबर गेलो तर त्यांनाही माहिती आहे ना काय चाललेलं आहे शहरात, तेही सर्वे करत असतात, सर्वे करत असतात.
नेते,
आज आम्ही एकत्र जर वीस जण गेलो, बाबा द्या ठरवा तुम्ही काय करायचे,
नेते, दादावरून अन्याय होतोय. भाजपने आता तुमचा पिंपरीचा विद्यमान आमदार आहे, तरी पण जागा आम्ही असं म्हणणं की तुम्ही दादाला विनंती करा की तुम्ही महायुतीतून बाहेर पडा.
तोच अन्याय दूर करायचा ना धडक देऊन. ऐकून घ्या ना साहेब, तो राज्य पातळीवर नेता, पण आम्ही तर आमच्या भूमिकेवर प्रश्न आहे ना, आम्ही तर पडू ना, ठीक आहे ना, आमच्या अन्याय आम्ही पडू ना, दादांचे मालक आम्ही नाही, दादा आमचे मालक आहे, पण आम्ही बाहेर पडू.
सगळीकडेच दादांनी
तर तुम्ही विनंती करू शकता की.
नाही विनंती ती होईलच, पण उद्या समजा दादा म्हणले नाही तर आम्ही पडू ना.
कार्यकर्त्यांचं ऐकत
महाविकास आघाडी दादांना आम्ही विचारणार ही जागा सोडून घ्या, बरोबर, ही जागा नाही सोडली, जसं आता सांगितलं गणेश भाऊंना की आम्हाला पर्याय खुले, आम्ही आमचं काम बघू ना, आमचा बंडाचा झेंडा बघू ना आम्ही आमचं काय करतो.
आम्ही छोटे कार्यकर्ते आहेत, पण पवार साहेबांना आम्ही कोण आहे चांगलं माहिती. शेवटी आम्ही एकत्र काम केलं गेले वीस वीस तीस तीस वर्ष आम्ही बरोबर आहे. आणि काय एकदम मग काय असं उद्या आमच्यापैकी कोणतरी उभं राहिलं आणि अरे हा कुठेतरी बघितलाय पण पण आठवत नाही, असं होणार नाही. पवार साहेब नावाचं बरं, पवार साहेब स्कॅनर आहे राव, ते माणूस उभं राहिले की स्कॅन करतायत आमच्या सगळं.
हो
त्यामुळे आम्हाला तिथे जायची गरज नाही, नुसती नावं तुमच्या पेपर कुठल्या
हो नेते, इथं असलेल्यापैकी उमेदवार असेल तर दुसरा कोण असेल?
काय काय
इथं तुम्ही जे चौघ जण आहेत त्यापैकी एखादा उमेदवार असेल का दुसरा कोण असेल आणखी तुमच्याकडून?
इथंच असेल. नाही नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, नौखा उमेदवार, नवीन चेहरा या मतदारसंघामध्ये
तो नगरसेवक असेल की हो?
भाऊ,
नगरसेवकच असेल,
नगर
प्रशांत भाऊ, म्हणजे असं होतंय का, मोरेश्वर भाऊंनी एकदा मागं निवडणूक लढली, त्यांचा चेहरा जुना झालाय, मयूर कलाटे अजून नवीन आहेत, म्हणजे नवखा चेहरा ते आहेत, असं तुम्हाला म्हणायचं का इनडायरेक्टली?
नगरसेवकच ना. हे बघा,
बघा, तुम्हाला जे ऐकायचे कुठले किती कान आहेत तुमचे त्याच्यावर या. तुमच्या तुमच्या तुमची क्षमता किती
नौका चेहरा म्हणताय तुम्ही.
हे बघा, पहिली गोष्ट आज ऐकून घ्या.
आहे ना त्या पद्धतीने ऐका.
आज जरी आम्ही तुम्हाला सांगितलं की पुढे जायचे, महाविकास आघाडी म्हणून पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब, हे विचार करणार आहेत ना हो, हे वीस नगरसेवक आज बरोबर आहे, ते पण विचार करणार आहेत ना. ते काय लहान नेते आहेत का? आज महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व ते करत असतात, दादाही करतात. प्रत्येक पक्ष, मी कुठल्या पक्षाला एक नेत्यांना नाव नाही ठेवत, प्रत्येक पक्ष हा विचार करत असतो. आम्ही एक एकटे जाणे त्यापेक्षा आम्ही आपण समोर जाऊ, साहेब तुम्ही निर्णय घ्या, दादा तुम्ही निर्णय घ्या. आता तर शक्ती बघा, ताकद बघा. नेहमी काय व्हायचं की तुमच्यात हे नाही, तुमच्यात ते, आता आम्ही ताकद दाखवतो ना, ठरवतील ना नेते.
शहराध्यक्ष झाला नाही अजून तीन महिने.
हा, त्यासाठीच आता बंड करायचे, त्यासाठी ताकद दाखवायची ना.
शहराध्यक्ष बंड बंड
हो का, बंड बंड हे चांगल्यासाठीच असतं.
बंड आहे, बंड आहे.
इंग्रजांच्या विरुद्ध बंडच केलं ना, चांगल्यासाठीच असतं ना.
ऐका ना, ही ही पत्रकार परिषद फक्त मयूर
अरे नाही बाबा, काय आम्ही सांगितलं ना आता.
पत्रकार परिषद मयूर कलाटेसाठी घेतलेली का?
जरा बोला.
आता आम्ही सगळे बोललो ना,
अहो सगळे बोललो उद्या ऐका, उद्या बघा हे पण आहेत ना, उद्या आम्ही समोर गेलो, साहेब म्हणले बाबा हे द्या, आम्ही ताकदीनेच काम करणार आहे.
म्हणजे
आम्ही एकत्र आलोय ना तर मनातून आलेलो आहे. हे कुणाची कोण होती, कुणाला दाबायसाठी एकत्र आलेलो नाही की माझेच लाला असला प्रकार नाही. आम्ही बाबा जे आलोय अजून आमचे आहेत ते उद्या दिसतील तुम्हाला.
हा एक दिवसाचा प्लॅनिंग नाहीये, गेले महिनाभर आम्ही याच्यावर काम करतोय आणि बीजेपीचे पण बरेच नगरसेवक आमच्या संपर्कात आहे.
हा,
आता तुम्ही बापू काटे, चंद्रकांत काटे यांचं पण नाव घेतलं, त्यांच्या अंतर्गत पण खूप धुसफूस चालू आहे, काहींनी राजीनामा सत्र चालू केलंय, ते तिकडे दबाव करतात आहे. या सगळ्या ह्याच्यातून आम्ही कॅल्क्युलेशन करून सगळं तुमच्या समोर येत्या पाच सहा दिवसामध्ये मांडू की आमचा चेहरा कोण असेल.
भविष्यात क- कलाटे विरुद्ध कलाटे असतील का?
ते राजकारण.
जर तरचा विषय असतो, ते ठरवून नसतं.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अजित पवार गटाच्या वतीनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रखरपणानं त्यावर दावा सांगण्यासाठी आजची ही पहिलं कारण. जर आम्हाला या जागेबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर मात्र आम्हाला सुद्धा आमच्या काही नगरसेवकांना, आमच्याबरोबर आज वीस नगरसेवक आजी माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याबरोबर जाऊन वेगळा विचार करण्याची वेळ येणार नाही अशी अशी आमची अपेक्षा आहे. परंतु ती संधी सुद्धा आम्हाला आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. त्यामुळं पहिल्या मागणीचा विचार करून दादांनी भाजपकडे आग्रह धरून ही जागा राष्ट्रवादीला सोडावी, अन्यथा आम्ही लोक दुसरा पर्यायाचा अवलंब करू शकतो, हीच आजची आमची प्रमुख मागणी आहे.
तुम्ही वीस नगरसेवक सांगता, आता तुम्ही चौघा आहेत, इतर बाकी नगरसेवक कोण आहेत? ते तुमच्या पक्षाचे आहेत की भाजप तुमच्या संपर्कात आहे?
भारतीय जनता पक्षाचे काही नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे बाकीचे नगरसेवक अशी मिळून त्यांची सगळ्यांची मोठ बांधून उद्याचा चित्र तुम्हाला हे अतिशय चांगलं दिसेल.
तुम्ही म्हटलं या मतदारसंघात ज्याचा वारंवार पराभव झाला, म्हणजे तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागच्या तीन टर्ममध्ये पराभव झाला, नवीन चेहरा तुम्हाला द्यायचा आहे, बाकी नगरसेवक कोण आहे? ते तुमच्या पक्षाचे आहेत की भाजप तुमच्या संपर्कात आहे?
भारतीय जनता पक्षाचे काही नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे बाकीचे नगरसेवक अशी मिळून त्यांची सगळ्यांची मोठ बांधून उद्याचा चित्र तुम्हाला हे अतिशय चांगलं दिसेल.
तुम्ही म्हटलं या मतदारसंघात ज्याचा वारंवार पराभव झाला, म्हणजे तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागच्या तीन टर्ममध्ये पराभव झाला, नवीन चेहरा तुम्हाला द्यायचा आहे, नाना काटेंच्या उमेदवारी तुमचा विरोध आहे का?
नाही, नाना काटेंच्या उमेदवारीला विरोध नाही, परंतु एक नवीन सक्षम पर्याय जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर त्याचा विचार करायला काय हरकत आहे?
तो वाकडला आहे का रावेतला आहे?
नाही, सांगवीला असू शकतो ना.
काळेवाडी सांगवे ना.
नाही नाही, म्हणजे आता तुझं एकच आहे, जवळ जवळ आहे.
हे बघा, आता सध्या चिंचवड मतदारसंघात सगळ्यात तसा बघायला गेला जुना परिसर म्हणून सांगवी आहे, सगळ्यात नवीन परिसर म्हणून वाकड आहे, ए रावेत आहे. म्हणजे यांना जो ग्लो येतोय की मतदारसंख्या अगदी प्रचंड वाढतीये, रावेतवर मोरेश्वर भाऊंसारख्यांचं असलेला तो पगडा तो तुम्ही लोकांना सुद्धा जाणवत असेल की बाबा ज्याच्या त्याच्या परिसरामध्ये जो तो होल्ड ठेवणे. विनोद नडेंसारखा जुन्या कामगार वस्तीत दाट लोकवस्तीत राहणारा गेल्या दोन टर्मचा नगरसेवक, तीन टर्मचा नगरसेवक, आणि त्या काळेवाडीमध्ये तर तुम्ही आमच्या पक्षाचं जी ताकद जर पाहिली तर गेल्या दोन्ही तिन्ही निवडणुकांना राष्ट्रवादी काँग्रेसला काळेवाडीमध्ये लीड आहे. कुठंच लीड नसलं तरी तिथं लीड असतं. त्यामुळं मग काळेवाडीकरांचा पण विचार काय होऊ नये.
वेळेची उपलब्धता बघता किती दिवसाचा अल्टिमेटम देत आहेत?
साहेब, हे निर्णय खरं तर वरतून जे निर्णय होतात त्याला आम्ही अल्टिमेट अल्टिमेटम द्यावा अशी वेळ आमच्यावर नसावी, कारण की आम्ही त्या पात्रतेचे नाही, कारण की तेवढी ताकद आमच्याकडे नाही की बाबा आम्ही दादांना वेळ द्यावी किंवा दादा ज्यांच्याबरोबर गठबंधन म्हणून बसलेत त्यांना आम्ही वेळ द्यावी, तेवढे मोठे आम्ही नाहीये. परंतु योग्य वेळेत त्यांनी आम्हाला योग्य निर्णय आमच्या मनासारखा कळवावा याचा आग्रह मात्र याच्यासाठी आम्ही भांडू शकतो. दादा अचूक निर्णय घेतील असं आम्हाला आमची आतापर्यंतची खात्री आहे.
मागणी मान्य झाली तर पर्याय काय? तुतारी, मशाल की वेगळी आघाडी दिसेल?
मागणी मान्य झाली तर का नाही झाली तर?
नाही झाली तर
नाही झाली तर हे बघा, शेवटी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षाचे सर्वे असतात, प्रत्येक पक्ष प्रत्येक नावानुसार सुद्धा घर सर्वे करतात. त्या नावानुसार आम्ही जी नावं सुचवू त्या नावानुसार जो सक्षम पक्षाचा उमेदवार आमच्याकडे असेल विकास आघाडीतले सुद्धा, तर त्याच्याकडे जायसाठी आम्ही प्रयत्न करू.
हे पण आमच्यावर महायुतीत जरी आम्ही असलो तरी आमच्या भूमिका आम्हाला स्पष्ट आहे, कारण हे शहर दादांनी घडवलंय आणि त्या घडवण्यात आमचाही काहीसा सदस्य किंवा त्यांचे सहकारी म्हणून आमचाही वाटा आहेच ना. आम्ही त्या त्यांच्यावर फरफटत जाऊ शकत नाही.
हे आज पर्याय सांगितलं ना, राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही ही जागा मागणार, अन्यथा आमच्याकडे इतर पर्याय उपलब्ध आहेत.
इतर पर्याय निवडणार की स्वतंत्र आघाडी घेऊन लढणार तुम्ही?
इतर पर्याय कोणते?
महाविकास आघाडी हा पर्याय आमच्यासाठी देखील खुला आहे, परंतु पहिल्यांदा पहिले हक्काची जागा, जर आम्ही विश्वासाने अजितदादा पवारांबरोबर आहे तर ही जागा अजित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटली पाहिजे. अजितदादांनी सुद्धा तसा आग्रह भाजप नेत्यांकडे यापूर्वी केलेला आहे. आम्ही देखील एक चांगला आणि नवा नवीन मॉडर्न युगात यायचा असेल तर नवीन चेहरा मतदारसंघाला पाहिजे. काय होते,
नवीन चेहरा म्हणजे नाना काटे आणि भाऊसाहेब भोईर नको का?
एक लक्षात घ्या, एकच उमेदवार किंवा दोनच उमेदवार नव्हते, हे दोघेही आमच्या पक्षाचे लोक आहेत. तुम्ही जी नावं घेतली, नाना असतील किंवा भाऊसाहेब असतील, हे आमच्याच पक्षाचे नेते आहेत.
तर ते का आले नाहीत मग?
नाही, उद्याच्या काळात एक लक्षात घ्या, कदाचित असं सुद्धा असू शकतं की नौखा उमेदवार असताना नाना आणि भाऊसाहेब सुद्धा आमच्या बरोबर आमच्या मांडीला मांडी लावून दिसलेले बसलेले दिसतील तुम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.